नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 13 सप्टेंबर. आज बघणार आहोत आपण कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपण नाशिक विभागामधून. नाशिक या ठिकाणी सकाळचं हवामान बघितलं तर पूर्णतः ढगाळ असणार आहे. इगतपुरी, त्र्यंबक, जुन्नर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर धुळे, पुरळा, जळगाव, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी वातावरण थोडेसे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर साक्री, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, लोणार, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. अहिल्यानगर भागात जर बघितलं तर जामखेड, पाथर्डी, खाडा तसेच राळेगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर अळकुटी, चाकण, राहू, दौंड, श्रीगोंदा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ, तर काही ठिकाणी आपल्याला थोडेसे कोरडे राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बीड, काईज, पेठ, लातूर, जामखेड, करमाळा, उदगीर, अहमदापूर, परळी, माजलगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर जिंतूर, परभणी, नांदेड, हिंगोली, उमरखेड, निजामाबाद, दिगलोर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्यासुद्धा अंदाज या ठिकाणी येत आहे मित्रांनो. उमरखेड, पुसद, वाशिम या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आहे. तर यवतमाळ, अमरावती, आर्वी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे सकाळच्या सुमारास. त्याचबरोबर आपण मुंबई साईड जर बघितली तर पालघर, मुंबई, तर गंगापूर, संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, पाथर्डी, खडा, राळेगाव या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. बीड, जामखेड, शिरूर, राहू, श्रीगोंदा, दौंड, कर्जत, करमाळा, परंडा, बार्शी, इंदापूर, कुर्डवाडी, वैराग, बार्शी, परंडा, अकलूज, माहोळ, पंढरपूर, सांगोले या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज 2च्या सुमारास येत आहे. तसेच मयानी, वडूज, विटा, सातारा, वाई या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ राहील. तर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोकण भाग दिसतो आहे आपला, गोरेगाव, सापोली या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर नाशिक, इगतपुरी तसेच त्र्यंबक या ठिकाणीसुद्धा आपल्याला दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपात पाऊस होऊ शकतो. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ राहील. तर मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी आपल्याला दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. तर शिरपूर, नंदुरबार, नवापूर, साक्री या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर अमरावती, नागपूर, अकोला या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. तर कर्जाना, यवतमाळ या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. तर खामगाव, चिखली, अकोट, अचलापूर, आर्वी, खंडोला, नागपूर, उमरेड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. तर दुपार सुमार त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. उमरखेड, नांदेड, निर्मल, निजामाबाद, अमदापूर, दिगलोर, लातूर, उदगीर, विदर्भ, मेंढक, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली दुपारपर्यंतची अपडेट. दुपारच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया दुपारनंतरच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.